पाहिजे असेल तर आपण स्वतःची मदत करायला सुरुवात करूया, कदाचित त्याच्या मदतीची गरजच लागणार नाही.
बरोबर. Prevention is better than cure. पाठ करून आले एवढंच. पण आता सध्याची जी चुकीची जीवनशैली आहे किंवा खाण्यापिण्याचं जे काही बदललेलं आहे, किंवा असं म्हणतात की आता म्हणजे रोजच आपण ऐकतो की 25 वर्षाच्या वयात हार्ट अटॅक आला, 30व्या वर्षी मृत्यू झाला, हार्टशी रिलेटेड रोग भरपूर होतात. तर प्रत्येक गोष्टीत जसं आपण कोरोना आला म्हणून मास्क लावला, मास्क लावला, प्रिव्हेन्शन, तर तरुण वर्गाला सर आपण काय सल्ला द्याल किंवा त्यांना होऊच नये, आजार उद्भवूच नये याच्यासाठी माधवबाग कशा पद्धतीनं तरुणाईला मदत करू शकेल?
ओके, एकदम सिंपल समजूया. तुमचा जो प्रश्न होता की तरुणांना आजकाल हार्टचा आजार होताना आपल्याला भरपूर बघायला मिळत आहे. याचं खूप सिंपल आपल्याला गोष्ट समजून घ्यायला हवी. ती व्यक्ती तरुण आहे का म्हातारी आहे हे नंतर बघूया. सर्वात इम्पॉर्टंट काय असतं की हार्ट अटॅकच्या विरुद्ध आपल्या शरीरात ताकद आपल्याला निर्माण करायची असते. बऱ्याच वेळेस आपण हार्ट अटॅक येऊ नये ह्या गोष्टीच्या बाबतीत आपण देवाला प्रार्थना करत असतो की काय हार्ट अटॅक आलेला असताना माझ्या हृदयाच्या मांसपेशींमध्ये तेवढी ताकद होती का त्या हृदयाविरुद्ध लढायची, त्या हृदयाविरुद्ध जो हार्ट अटॅक येतोय त्याच्या विरुद्ध लढायची ताकद माझ्या त्या हृदयाच्या मांसपेशीत होती का, हा प्रश्न. जर माझ्या हृदयाच्या मांसपेशीमध्ये जबरदस्त मस्त ताकद असेल तर मला त्या हार्ट अटॅकची कधीही भीती वाटू शकत नाही. थोडक्यात, जर भारताकडे स्वतःची मिलिटरीची पॉवर जबरदस्त स्ट्रॉंग असेल तर भारताला चायना, पाकिस्तान ह्यांची भीती कधीही वाटणार नाही. सो प्रश्न आपल्यावरती अटॅक होईल की नाही, प्रश्न आपल्यावरती हमला होईल की नाही हे विचार करत बसण्याचं आपल्याकडे ऑथॉरिटीच नाही. हार्ट अटॅक कधी यायचा कधी नाही यायचा डिपार्टमेंट तिकडे, त्या डिपार्टमेंटचं काम त्या डिपार्टमेंटच्या हेडला करू द्या. आपल्याकडे कुठलं डिपार्टमेंट आहे तर हार्ट अटॅक आलेला असताना माझ्या हृदयामध्ये जबरदस्त मस्त ताकद असायला पाहिजे त्या हार्ट अटॅक विरुद्ध लढायची, हे निर्माण करण्याची ऑथॉरिटी त्यांनी आपल्याकडे दिलेली आहे. आणि ही शक्ती जी हृदयाच्या या हमल्याच्या विरुद्ध आपल्याला वाचवत असते ह्या शक्तीचं नाव आमच्या मॉडर्न मेडिकलच्या भाषेत त्या शक्तीचं नाव असतं VO2 max. VO2 max म्हणजे काय? तर V म्हणजे व्हॉल्यूम, O2 म्हणजे ऑक्सिजन, मॅक्स म्हणजे मॅक्सिमम शक्ती. म्हणजे काय? Volume of oxygen consumed by your body every minute. म्हणजे काय? तर मला जेव्हा कधी हार्ट अटॅक येतो, मी जेव्हा आरामात बसलेलो आहे तेव्हा माझ्या हृदयाची गती ही समजा 72 आहे आणि 72 असलेली ही माझी गती, मला हार्ट अटॅक आला तर या हार्ट अटॅक विरुद्ध जे घमासान युद्ध निर्माण होतं, या युद्धामध्ये आपल्या हृदयाची गती 72 वरनं धाड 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 वाढत जाते ती 150 160 पर्यंत. 150 160 पर्यंत माझ्या हृदयाची गती वाढत गेली. प्रश्न आता असा राहतो की माझ्या या
ला बायपास झाले, काहीतरी साधारण एक 10 वर्षापूर्वी बायपास झालं. आता अलीकडच्या ह्या वर्ष दीड वर्षापासून हातापायात गोळे येणे, स्थूलपणा वाढणे, याचाही थायरॉईडचाही त्रास आहे. त्यानंतर पायाच्या पिंढऱ्या आखडून अगदी हे झालेल्या होत्या, इथून तिथपर्यंत चालता यायचं नाही, ब्रिदिंगला त्रास व्हायचा. मग मी मुलाला रेफर केलं तर मी सुद्धा जाऊन मिसेसला घेऊन जावं म्हणून मिसेसला घेऊन गेलो. स्मिता पाटील डॉक्टर साहेब आहेत तिथे. आता ती जवळपास नाही म्हटले तरी सुद्धा एक 10-12% काहीतरी राहिलेलं असेल असं मला वाटतं. स्ट्रेस टेस्ट जी होती की सुरुवातीला 2-2.5 मिनटंसुद्धा ती चालू शकत नव्हती, ते आता 12 ते 15 मिनटाच्या आसपास तिचं प्रोग्रेस झालेला आहे. आता डाएटच्या बाबतीमध्ये आमच्यात कसं आहे की ह्या आता घरच्या गोष्टी सांगायला नकोत, पण तिला घरचं वगैरे सांभाळून ह्या गोष्टी होत नाहीत, म्हणून एक डाएट बॉक्स तिनं 3 महिने चालवला. पण मॅडम तरीसुद्धा म्हटल्या की म्हटलं काही हरकत नाही, तुमच्यात प्रगती आहे, काही काय.